इथं नाही, इथं नाही. नाही, नाही.
आळू ना, रानातून.
त्र्यंबकेश्वर का कुठं कुठं चालू केलंय काही?
नाही, जिथे समजा एक्झिबिशन असले तिथेच आम्ही घेऊन जातो.
तुला काय उपयोग?
तुम्ही कायमस्वरूपी
कायमस्वरूपी करा ना तुम्ही.
कायमस्वरूपी अशी जागा उपलब्ध असेल तर लावू आम्ही.
त्र्यंबकला जागा उपलब्ध करून देतो मी तुम्हाला.
श्रावण महिना पण चालू आहे.
वगैरे घाटामध्ये शांभू साहेब बऱ्यापैकी चौदा हे भाज्या बऱ्यापैकी भाव भाजी असेल, पातळीची भाजी असेल किंवा मग खाकरीची भाजी असेल, बऱ्यापैकी आता शेतकरी काय वगैरे घाटात बसताय आणि शिक्षक लोक
यामध्ये अळिंबी, बांबू, पाटवेल, लालमाठ, वाघाटी, पोपली, शेवगा, राजगिरा, आंबाडी, शरणी, चाकवत, आंबटचुका, तांदूळजा, कुयरी, गुळवे अशा विविध या रानभाज्या आहेत, यांचा याच्यामध्ये समावेश होतो.
दर शनिवारी तर करा. पण आता सध्या सीझन चालू आहे तर वाटतं एकदा लोकांना माहित झालं ना, आता ते काय होतं, आज सुरुवात माहीत होता करता तोपर्यंत आपलं बंद होऊन जातं.
कमळाबाई सुखा खाडे, चक्रतीर्थ, बेजा चाकोरा, चक्रतीर्थ, त्र्यंबकेश्वर. आम्ही रानभाज्या विक्रीसाठी आम्ही कुरडू ये, पाथरी ये, शेवग ये, तेर ये, बाफळी ये, चुचूची भाजी आहे, रताळी आहे, फणस आहे, गुळियल आहे, गवत्याची आहे, लिंब आहेत.
नमस्कार, मी बिमल जगन आचारी, तालुका त्र्यंबकेश्वर, गावाचे नाव चाकुरे. ती गटाच्या मार्फत आम्ही रानभाज्या महोत्सव उत्सवाला आलेलो आहे आणि रानभाज्या म्हणजे लोतूची भाजी, तेऱ्याची भाजी आणि आळूच्या वड्या या सर्व भाज्या आम्ही बनवून आणलेल्या आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या याच्याकडून आम्हाला मला 2017मध्ये पुरस्कार शेतीनिष्ठ.